नमस्कार, आपण बघत आहात News Yatra. न्यूज यात्रामध्ये आपण चर्चा करणार आहोत मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईत सुरू असलेलं आंदोलन आणि त्या आंदोलनानंतर काही प्रतिक्रिया महत्त्वाच्या आज उमटायला लागलेल्या आहेत. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मुख्यमंत्र्यांना असं आवाहन केलं की हा तिढा सुटवला पाहिजे. आणि दुसरं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी म मराठा आरक्षणासंदर्भात विचारलेल्या प्रश्नांना उत्तर दिलं, पण त्यांनी दिलेलं उत्तर एकनाथ शिंदे यांच्याकडं बोट दाखवणारं होतं. त्यांनी अत्यंत स्पष्टपणे सांगितलं की आरक्षणाच्या प्रश्नासंदर्भात तुम्हाला जे काही उत्तरं पाहिजे असतील ते तुम्ही एकनाथ शिंदेंना विचारा. राज ठाकरेंच्या या प्रतिक्रियेमुळे स्वाभाविकपणे उलटसुलट चर्चेला सुरुवात झालेली आहे. मुख्यतः कारण त्याचं असं आहे की राज ठाकरे यांनी आंतरवाली सराटीमध्ये जेव्हा भेट दिली होती त्यावेळेस राज ठाकरेंनी अत्यंत निक्षून सांगितलं होतं की हे लोक आपल्याला मूर्ख बनवत आहात, जे आरक्षण तुम्हाला देऊच शकत नाही ते दे देणार आहेत असं यांचं म्हणणं आहे. तरीही ते देत असतील तर तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा आणि त्यांना विचारा. त्यामुळं राज ठाकरेंनी पहिल्यापासून जी भूमिका घेतली त्या भूमिकेवर ते आजही ठाम आहेत. पण आज त्यांनी सरळ एकनाथ शिंदेचं नाव का घेतलं हा खूप मोठा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. आपण हा राज ठाकरेंच्या विधानाचा अर्थ समजून घेण्यासाठी बऱ्याच गोष्टींना आपल्याला समजून घ्यावं लागतील. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणावर जो लाठीमार झाला होता त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते आणि गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस होते. असं असलं तरी त्यावेळेसच्या आंदोलनाचा सगळा रोख जो होता तो छगन भुजबळ यांच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्यावरच राहिला. या उलट एकनाथ शिंदेंनी मनोज जरांगे पाटील यांच्या बऱ्याच मागण्या त्यावेळेस मान्य करण्याचं कबूल केलं. आंतरवाली सराटीमध्ये जाऊन त्यांनी मनोज जरांगे पाटलांचं उपोषणही सोडलं होतं. त्यानंतर जरांगे पाटलांनी जो मुंबईवर चाल करण्याचा प्रयत्न केला होता किंवा मुंबईला जाऊन मुंबईवर जाऊन आपण ठाण मांडून मागण्या मान्य करून घेऊ असा जो पवित्रा घेतला होता त्यावेळेस एकनाथ शिंदे वाशीपर्यंत आले, नवी मुंबईपर्यंत आले आणि नवी मुंबईमधून पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंनी त्यांना परत पाठवलं होतं. आज राज ठाकरेंनी नेमका त्याच घटनेचा उल्लेख करत असं म्हटलं की तुम्ही या सगळ्या गोष्टींचं जे काय आहे ते एकनाथ शिंदेंनाच विचारा. आज एकनाथ शिंदे या सरकारमध्ये सामील आहेत, ते उपमुख्यमंत्री आहेत. उपोषण सुरू झाल्यानंतर त्यांची काल प्रतिक्रिया पण आली होती की आमच्या सरकारने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. आता गंमत अशी आहे की राज ठाकरे काय म्हणतात ते आपल्याला जर समजून घ्यायचं असेल तर देवेंद्र फडणवीसांना आता काय करावं लागेल हे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणणं असं आहे की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे एका सुरात आत्ता बोलत आहे की दहा टक्के जे आरक्षण निवडणुकीच्या आधी मराठा समाजाला दिलेलं आहे तर ते आरक्षण आम्ही दिलेलं आहे, त्यामुळं आता जरांगे पाटलांच्या इतर मागण्या सगळ्याच मान्य होतील यावर सरकार काही आश्वासन द्यायला तयार नाही.
आणि जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे की त्या दहा टक्के आरक्षण आम्ही मागितलेलंच नव्हतं, त्यामुळं आम्हाला ते दहा टक्के आरक्षण नको आहे आणि तेही कायदेशीर आहे की नाही याचा अजून अंतिम निर्णय झालेला नाही, कारण त्याला त्यालासुद्धा ते पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण असल्यामुळं त्याच्या बाबतीत न्यायालय काय भूमिका घेतील याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळं तो एक वेगळा विषय आहे. परंतु आजच्या आंदोलनासंदर्भामध्ये जर राज ठाकरे असं म्हणत असतील की तुम्ही एकनाथ शिंदेंनाच विचारा, याचा अर्थ असा होतो की जे भाजपमधले जे काही नेते आहेत, मराठा नेते आहेत, विशेषतः काही ओबीसी नेते आहेत, तर ते असा आरोप करत होते इतके दिवस की मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांचे हे आहेत, म्हणजे प्र ते शरद पवार सांगतील तसं करतात. काही जणांनी तर त्यांच्यावर थेट त्यांच्या आंदोलनाला तुतारीचा वास येतो असे सुद्धा आरोप त्यावेळी केले होते. मग आता राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेकडे बोट दाखवलं, याचा अर्थ सरकारमध्येच काही कुरघोड्या करायचं राजकारण आहे असं राज ठाकरेंना म्हणायचं आहे का, असा एक प्रश्न लोकांना पडलेला आहे. त्यामुळं सगळ्या माध्यमांना तर आता राज ठाकरेंच्या उत्तरानंतर पुढं काय प्रश्न विचारावा ते सुचलं नाही आणि राज ठाकरे सरळ हा हे उत्तर देऊन निघून गेले. त्यामुळं आता एकनाथ शिंदे राज ठाकरेंच्या या सगळ्या प्रतिक्रियेनंतर काय प्रतिक्रिया देतात ते आपल्याला बघायचं आहे. पण एकूण काही का असे ना, मनोज जरांगे पाटील यांनी कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जी शिकस्त केली, जे नेटानं आंदोलन सुरू केलेलं आहे आधी आंतरवाली सराटीमध्ये, आणि त्या आंतरवाली सराटीमधल्या आंदोलनाला थोडंफार यश मिळालं असं आता सगळेच जण विशेषतः शिंदे समिती मान्य करते की राज्यभरामध्ये त्यानंतर अनेक जणांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे. मराठवाड्यामध्ये सत्तेचाळीस हजार जणांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं आणि मनोज जरांगे असं म्हणतायत की हैदराबादचं गॅजेट लागू करून सरसकट सगळ्या मराठवाड्यातील मराठ्यांना मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशी प्रमाणपत्र देण्यात यावी. हा खूप अभ्यासाचा, कायदेतज्ञांचा आणि सरकारच्या एकूण ध्येय धोरणाचा विषय आहे, त्याच्यावर पण आपण न्यूज यात्रामध्ये चर्चा करणार आहोत. परंतु आजच्या घडीला या सगळ्यांमध्ये एक मतितार्थ असा आहे की राज ठाकरेंनी थेट एकनाथ शिंदेचं नाव घेऊन, शिंदेंचं नाव घेऊन ते मुख्यमंत्री असताना काय झालं होतं आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेंची भूमिका काय आहे हे तुम्ही एकनाथ शिंदेंना विचारा असं जेव्हा सांगत आहेत त्यावेळेस नक्कीच या सरकारमध्ये काहीतरी गडबड आहे, काहीतरी आतून काहीतरी शिस्त आहे असं राज ठाकरेंना म्हणायचं आहे का? या सगळ्या राज ठाकरेंच्या विधानाचा आपण पुढेही परामर्श घेणार आहोत, कारण या विधानाला खूप राजकीय अर्थ आहेत. त्यामुळं आपण एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया येईपर्यंत थांबूयात आणि या सगळ्या घटना घडामोडीवर लक्ष ठेवूया. आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.